दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी सार्वजनिक दसरा महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने सकाळी ठीक 8 वाजता संत नामदेव पोलीस कवायत मैदान हिंगोली येथे क्रिकेट स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचे उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी राहुल गुप्ता व पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. सकाळी ठीक 10 वाजता शिवलीला पॅलेस हिंगोली येथे भजन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन नगर परिषद स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर व माजी तहसीलदार मधुकर खंडागळे यांच्या हस्ते करण्यात आले. रात्री ठीक 8 वाजता रामलीला मैदान हिंगोली येथे सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे यांच्या हस्ते रामलीलेची आरती करून रामलीलेला सुरुवात करण्यात आली. यावेळी दयानंद एज्युकेशन सोसायटीचे सचिव अनिल भारुका, सेवानिवृत्त तहसीलदार मधुकर खंडागळे, दौलतराव बनसोडे, ॲडव्होकेट विजय निळकंठ, मधुकर देशमुख, विश्वासराव नायक, नागेश धनमने, गणेश बांगर, गुड्डू इंगोले, राजेंद्र हलवाई, गणेश साहू, बाबूलाल बमरुले, अशोक बमरुले, विजय बमरुले यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7 Hingoli.
की जय, बजरंग बली की जय, जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम. बोलो बाबा की जय, खाकी बाबा की जय.